मला तर वाटत लोकसभेचा प्रचार हा नेत्यांना विचारल्यापेक्षा सर्वसामान्य मतदारला विचारला, विचारला पाहिजे की कोण कामाचा आणि कोण बिनकामाचा कोण भावनेवरती मत मागतो कोण विकासावरती मत मागतं आणि गेल्या दीड दोन वर्षामध्ये विकास ह्या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्या पद्धतीने विकास झालेला आहे त्याची पोच पावती पो येत्या सात मेला माझा हा संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातला मतदार अर्चनाताई पाटील यांना घड्याळावरती घड्याळा पोलच बन दाबून तुम्हाला त्याच्यातनं प्रतीत होईल सब दोन सभा झाले या ठिकाणी पंतप्रधानांची सभा झाली आणि सभेनंतर सभेनंतरची परिस्थिती मतदाराला विचारली पाहिजे अलग लक्षात दोन सभेतला फरक जर सांगायचं झालं तर परत एकदा मला पत्रकारांनाच त्यांना आत्मचिंतन करायला भाग पाडेल कारण एका ठिकाणी सहा ते सात हजाराची सभा झाली भावनेच्या भावनेचा एक अजेंडा घेऊन आणि दुसऱ्या बाजूला विश्वनेता भारताचे पंतप्रधान तिसऱ्यांदा आम्ही बनवण्यासाठी निघालो त्यांची सभा जवळपास एक लाख दहा हजार मतदारांची झाली आणि मग एक लाख दहा हजार मतदारांना मोदी साहेबांनी जी गॅरंटी दिली गॅरंटी की महत्वाची की का माझा बाप चोरला कुठे माझा बाप मारला कुठे पक्ष चोरला मग हे बोलत असताना माझ्या ह्या भागातल्या बेरोजगार तरुणाचं काय माझ्या ह्या भागातल्या प्रश्नाचं काय माझ्या ह्या भागातल्या मोठमोठ्या उद्योगाचं काय आणि संपूर्ण जनतेला माहित आहे ह्या भागातल्या कि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीच होणार आहेत आणि ह्या ठिकाणी कुणी भूमताप मारल्या तरी माझा मतदार फसणार नाही आणि हात बळकट करण्यासाठी सत्तेतला खासदारच या ठिकाणी पाहिजे जेणेकरून आमचा विकासाचा मार्ग थोडं सुख होईल म्हणून आमचा प्रतिनिधी निवडून देणं हे जनतेच्या सुद्धा दृष्टीने फायद्याचा आहे आणि लोकसभेच्या दृष्टीने सुद्धा फायद्याचा आपण पण वेळोवेळी मागणी करत होतो सरकारमध्ये काय या निर्णयचा नेमका आता फायदा काय होईल तुम्ही बघितला असेल आज त्याच्याच भांडवण करून ज्यांना काहीच करायचं नाही कुठेतरी बार करायचा आणि त्याच्यात ते भांडवल करायचं पुढे जायचं त्यांना त्या लोकांशी काही देणं गेलं नाही शेतकऱ्यांशी देणं गेले नाही पण ह्या भावना माझ्या राज्यातील नेत्यांनी केंद्राकडे पाठवल्या आणि नरेंद्र मोदींनी तात्काळ निर्णय घेतला की जो कांदा आहे तो निर्यात करायचा आणि तुम्ही बघितला असेल चोवीस तासामध्ये कांद्याचे भाव पाचशे रुपयाने वधारलेले आहेत आणि म्हणून जो स्टोरेज केलेला कांदा आज ठिकाणी आहे शेतकऱ्याच्या मध्ये जो माल आहे शेतकऱ्याच्या छापणामध्ये जो माल आहे कांदा त्याला आज दुप्पट ती वटपट भाव आणि जो झालेलं नुकसान आहे तो मिळल्याशिवाय स्वस्त बसणार नाही तो बाजार मिळणार आहे आणि त्याच्यावर पुढे जाऊन सांगतो माझ्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी कांद्याचे भाव पडले असताना त्यावेळेस अनुदान घोषित केलेलं आहे जसं आचारसंहिता संपेल तर कांद्याचं अनुदान सुद्धा माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावरती तात्काळ जमा झालेलं दिसेल याची मी तुम्हाला ग्वाही देतो मतदारांना काय द्याल तुम्ही काय अपेक्षा कुठल्या प्रश्नाचा कसा रिस्पॉन्स बोलू का मतदारांना रिस्पॉन्स पहिल्या दिवशी ज्या दिवशी उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशी मी उस्मानाबाद जिल्ह्यात आले धाराशिव जिल्ह्यात त्या दिवसाची राहिली आणि आता आज तुम्ही वाशीची सभा बघा त्याच्यामुळे प्रतिसाद एका हजार एक टक्का निवडून येण्यासारखाच आहे चांगला आहे मोदीजींच्या सभेला एक लाख दहा हजार एक लाख वीस हजार पोलिसांचा रिपोर्ट आहे सगळ्या सभा चांगल्या होत आहेत लोकांचा चांगला आहे महिलांचा चांगला आहे आणि काय झालं तर विषय आहे की आम्हाला पाणी आणायचंय आम्हाला आमच्या भागामध्ये चांगल्या शैक्षणिक संस्था आणायच्या केंद्रीय विद्यालय आय आय टी आय एम स्किल सेंटर्स आणि आम्हाला एमआयडीसी डेव्हलप करायचे आम्हाला आमचे दळणवळण चांगलं करायचं आणि आई तुळजाभवानी आई तुळजाभवानीचं मंदिर वाराणसी सारखं डेव्हलप करायचं सगळे तीर्थक्षेत्र म्हणजे धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून आम्हाला आमचा अर्थव्यवस्था मत परंडाचा किल्ला असो सोनारीचं असो किंवा बार्शीचं भगवंत असो गोरोबा काका संत शिरोमणी काल ताई उद्धव ठाकरे यांची सभा झाली विरोधी पक्षांनी सभा घेतली सगळीकडे कसं पाहत मोदी मी खरं सांगू का की, आगुगा की आगुगा मी सभाच पाहिलंच नाही व्हिडिओ युट्यूबवर आणि ते काय बोलले ते पण शपथ ऐकलं नाही मोदीजी काय म्हणाले विचारा मोदीजींनी गॅरंटी दिली आहे की एक खासदार निवडून द्या या धाराशिव जिल्ह्याचा इथल्या विकासाची गॅरंटी मी घेतो देशाचा पंतप्रधान आज आपल्या धाराशिव मतदारसंघाचा गॅरंटर होतं मला वाटतं माझ्या मतदारांना अजून काही अपेक्षा असणार नाहीये आपल्याला वी वीस लाख लोकांना सात तारखेला बटन दाबताना हे पाहिजे की हे बटन एक दाबल्यानंतर मला पुढच्या पाच वर्षात काय विकास मिळणार आहे आणि मला वाटतं तो फक्त महायुतीच्या पक्षाकडूनच कारण वर केंद्रात सरकार मोदी साहेबांचं आणि खाली सरकार महायुतीचं येणार आहे त्यामुळे आमदार खासदार त्याच पक्षाचे असेल तरच विकासाची गंगा सर्वसामान्य लोकांपर्यंत विकासाच्या पहिल्यापासून फक्त मोदी निधी आणि विकास एवढंच ठेवलं आणि विकास म्हणजे कोणत्या टाईपचा निधी आणायचा हेच लोकांना माहिती नाही म्हणून मी मोठे आकडे म्हणजे पाण्याचे सोळा हजार कोटी असेल रस्त्याचे बत्तीस हजार नऊशे कोटी ट्रेनचा ह्या टाइपचा विकास माझा मुद्दा पहिल्या तारखेपासून शेवटच्या तारखेपर्यंत तोच आहे की विकास करायचा असेल तर येत्या सात मेला संपर्क खूप मोठा आहे माझा पण आहे सगळ्यांचा संपर्क आम्ही आमचा पण संपर्क आहे मी पण रोज एक जाऊ करते मला नाही बलस्थान संपर्क आणि बलस्थान बलस्थान होतं जर असं कोणाला असेल तर मृगजळ आहे संपर्कानं समोरच्या शेतकऱ्यांचं माझ्या बेरोजगाराचं पोट भरत नाही त्याच्या घरातली चूल पेटवावी लागते हे लक्षात ठेवा आणि त्यांच्या घरातली चूल पेटवणं आणि माझ्या बेरोजगाराच्या हाताला रोजगार देणं हे वृत्त घेऊन आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यामुळे बास्कळ गोष्टींना आम्ही बळी पडणार नाही ना माझा मतदार बळी पडणार